नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही मैयाच्या किनारी कोठिया घाट या ठिकाणी हनुमान मंदिर आहे, त्या आश्रमामध्ये थांबलेलो होतो मुक्कामी. आज दिनांक 18/2/2025. आज आमच्या परिक्रमेचा 93वा दिवस. आम्ही सकाळी 5 वाजता मैयाच्या किनारी समोरच तटावर जाऊन स्नान केले, पूजा अर्चना केली, खूप छान वाटलं. आणि आज 6 वाजता आम्ही तिथून निघालो, परिक्रमेला सुरुवात केली. आणि आज पूर्ण तटावरून आम्ही किनाऱ्याने चाललो. गव्हाचं पीक होतं आणि ते सकाळी दहीवर पडलेलं असतं म्हणतात, गव्हावर पिकांवर सगळी ओल असते आणि त्याच्यातून आम्हाला यावं लागलं आणि पूर्ण ओले झालो होतो आम्ही, शूज सॉक्स सगळे ओले झाले होते, कमरेपर्यंत सुद्धा ओले झालो होतो. पण नर्मदा मैयाच्या किनारी तटावरनं अगदीच चालणे परिक्रमेला खूप छान वाटतं, खूप आनंद मिळतो. त्याच्यामुळे आम्ही किती ओललं तरी आम्हाला त्याचं कुठलंही दुःख झालं नाही, खूप आनंद मिळाला. आणि हा असा आनंद आम्हाला तटावर चालण्याचा रोज रोज मिळो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे इकडे आश्रम आणि इकडे सूर्यनारायणाची प्रभा फाकली. हा तटाचा भाग आणि इकडे मैया. आम्ही सकाळीच 5 वाजता इथे स्नानासाठी आलो होतो आणि मैयामध्ये स्नान केलं, आरती केली तटावर आणि खूप छान आनंद घेतला आणि आता निघालोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
माझी मैया, सुंदर मैया, भोली भाली मैया. आता आम्ही निघालोय मैयाचा तटाच्या कडेने चाललोय. सुंदर आनंद घेत, मैयाचं नामस्मरण करत. नर्मदे हर, हर हर नर्मदे, हर हर नर्मदे. नर्मदे हर. आम्ही हे इथनं निघालोय गव्हाच्या रस्त्यावरनं आणि खूप गव्हाला सकाळी दहीवर पडलेलं असतं म्हणतात, त्याच्यामुळे आमच्या कमरेपर्यंत आम्ही पूर्ण ओले झालेलो आहोत. नर्मदे हर. पण हा एक आनंद आहे मैयाच्या तटाचा, तो दुसरीकडे अजिबात मिळत नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर. पूर्ण गहू ओला झालेला असतो सकाळी आणि काही ठिकाणी स्प्रिंकल असतं, पाणी द्यायची व्यवस्था, त्याच्यामुळं खाली जमीन पण घसरी असते खूप. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही ह्या तटावरनं आलो आहे मैयाच्या, तो तिकडे आश्रम आहे आणि बरंच पुढं आलो आणि पुढे जायला निघालो पण रस्ताच नाही आहे हा गावातून, पूर्ण ओले झालो होतो. बहुतेक ती पाऊलवाट शेतकऱ्यांची असावी. आणि आम्ही आता इथून थोडं रिटर्न आलो तर हा कडा आम्ही चढतोय आणि हाच कडा इतका अवघड होता की चढायला फार अवघड गेलं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे हर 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 नर्मदे. हा ककरिया घाटावरील आश्रम आहे. इथे थोडा वेळ आम्ही थांबलो होतो 5 मिनटासाठी पाणी प्यायला. आता पुढे निघालो आहे. नर्मदे हर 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 नर्मदे. आम्ही भटेरा इथे घाटावर चाललेलो आहोत.
जिसके पास तुम्हारे लिए वक्त ना हो.
भटेरा परिक्रमा मार्ग. नर्मदे हर नर्मदे हर. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. हे नर्मदा कुटी काटूज नगरघाट आश्रम आहे हा. नर्मदे हर बाबाजी. इथे आम्ही होतो दुपारी भोजन प्रसादीसाठी. स्वयंपाक बनवावं लागला मला, कारण त्यांचं जेवण झालेलं होतं. मग जेवण केलं. आता 4 वाजले. आज इतका उशीर आम्ही निघायला करत नाही. आता निघालो. नर्मदे हर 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 नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे. आम्ही आश्रमातून निघूला अर्धा तास झाला आहे. नर्मदे हर मैया. आणि ही मैया दिसली आता, खूप छान. नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे. हा गावातून रस्ता आहे पगदंडी, आणि मी खालून वाळवरनंच चालले होते आणि हा लक्षात नाही आला माझ्या वरतून रस्ता. महाराजांनी मला आवाज दिला आणि सांगितलं वरतून ये म्हणून मग मी आत्ता वरतून निघाली.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. वाळूवरनं चालायला थोडंसं जड जातं, त्याच्यामुळे स्पीड पण कमी होते. इकडे मैया. नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे पण एक मंदिर आहे महादेवाचं आणि इथे सुद्धा आश्रम व्यवस्था आहे. बघूयात जाऊन काय आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे हर. खूप सुंदर मंदिर आहे आणि गावाच्या बाहेर. सुंदर. इकडे मैया वाहते. खूप छान. सुंदर, अतिसुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे निलकुंड मंदिर आहे.
आणि याच्याच ह्या मंदिराच्या आश्रमामध्ये आम्ही थांबलेलो आहोत. भोले शंकर की जय, हर हर महादेव. ह्या इथे आश्रम आहे मंदिराच्या समोरच. आता आम्ही इथे राहणार आहोत रात्रीला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. माझे Narayani चॅनल आपण आवडीने बघत असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नर्मदे हर, हर हर नर्मदे.